Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Future Continuous Tense म्हणजे चालू भविष्यकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये yes no type question बघणार आहोत. आता yes no type question म्हणजेच काय, तर हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न, म्हणजेच असे प्रश्न की ज्यांची उत्तरे आपण हो किंवा नाही अशा स्वरूपात देऊ शकतो. आता इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये एक दुसरा प्रकार आहे, तो म्हणजे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण yes no type question चालू भविष्यकाळामध्ये इंग्रजीत कसे तयार केले जातात ते बघणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी चालू भविष्यकाळातील काही येस नो टाईप क्वेश्चन इथे लिहिलेले आहेत. आता ह्या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार म्हणजे स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, स्ट्रक्चर कसं असणार आहे मग या प्रश्नांचं इंग्रजीमध्ये, तर सर्वात आधी शॉल किंवा विल हे भविष्यकाळातील सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. त्यानंतर घेतला जातो सब्जेक्ट, त्यालाच आपण मराठीमध्ये कर्ता असे म्हणतो. त्यानंतर घेतलं जाते बी आणि त्यानंतर घेतलं जाते क्रियापदाचे I N G असलेले रूप. त्यानंतर घेतलं जाते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि शेवटी प्रश्नचिन्ह दिले जाते. सॉरी. तर आता शॉल किंवा विल सब्जेक्टनुसार हे वापरायचे असते. मग आता शॉल केव्हा वापरायचे आणि विल केव्हा वापरायचे, तर आय आणि वी कर्ता असला म्हणजे शॉल वापरले जाते आणि बाकी इतर कर्त्यांसोबत विल वापरले जाते. परंतु स्पोकन इंग्लिशमध्ये आता विल हेच सहाय्यकारी क्रियापद बोलताना वापरले जाते. शॉलचा वापर सध्या आता लोप पावत चाललेला आहे आणि ग्रॅमॅटिकली जर आपल्याला काही लिहायचे असले किंवा एक्झामच्या दृष्टीने तर आय आणि वी सोबत हे शॉलच वापरले पाहिजे आणि इतर कर्त्यांसोबत विल. परंतु आता स्पोकन इंग्लिशमध्ये आता आपण इथे जे प्रश्न तयार करणार आहोत ते तयार करताना आपण विलचाच वापर इथे सर्व कर्त्यांसोबत करणार आहोत. तर इथे बघा, आता फर्स्ट क्वेश्चन मी लिहिलेला आहे, उद्या यावेळी पाऊस पडत असेल का, म्हणजेच क्रिया चालू असेल म्हणजे पाऊस पडत असेल का यावेळेस, असं हे इथे प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर हो किंवा नाही असं आपण देऊ शकतो. तर आता स्ट्रक्चरनुसार आता इथे विल या सहाय्यकारी क्रियापदाने या प्रश्नाची सुरुवात आपण करणार आहोत. म्हणजे सर्वात आधी काय घेणार आहोत आपण, तर विल. त्यानंतर आता इथे कर्ता दिलेला आहे, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग आता इथे कर्ता नाही दिलेला आहे, पण हवामानाविषयी, पावसाविषयी, टा वेळेविषयी किंवा अशा वेगवेगळ्या घटनांविषयी जर सांगितलेले असले तर अशा वेळेस आपण इट हा कर्ता म्हणून वापरत असतो. इथे पावसाविषयी सांगितलेले आहे म्हणून आपण इथे इट हा कर्ता इथे वापरणार आहोत. Will it, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बी, त्यानंतर घ्यायचं असते आपल्याला क्रियापदाचे I N G form असलेले रूप म्हणजे पाऊस पडणे, त्याला रेन असं म्हणतो. तर आत-, आता इथे आपण घेणार आहोत raining. Will it be raining. त्यानंतर आता जे राहिलेले शब्द आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे आता राहिलेले शब्द कोणते? यावेळी, उद्या, यावेळी हे दोन शब्द इथे राहिलेले आहे, म्हणून आपण ते आता इथे पुढे क्रियापदाच्या पुढे इथे घेणार आहोत. म्हणजे आता हे कसं होईल? रेनिंग, आता यावेळी म्हणजेच काय तर this time, आणि उद्यासाठी आपण वापरत असतो टुमारो, म्हणून ते इथे लिहिणार आहे T O M O double R O W. शेवटी द्यायचं आहे question mark. Will it be raining this time tomorrow? उद्या यावेळी पाऊस पडत असेल का? अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, ती तुझ्याबरोबर प्रवास करत असेल का? बघा आता आता इथे सुद्धा सर्वात आधी आपण घेणार आहोत विल. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचा असतो? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता इथे ती आहे, तीसाठी आपण इंग्रजीमध्ये शी वापरत असतो. Will she, त्यानंतर घ्यायचं आहे बी, will she be. नंतर घ्यायचं आहे क्रियापद पाहायचं, मग I N G form घ्यायचा आहे क्रियापदाचा. तर आधी क्रियापद बघावं लागेल. इथे आहे प्रवास करत, म्हणजेच प्रवास करणे हे मूळ क्रियापद आहे. मग प्रवास करणे त्यासाठी आपण ट्रॅव्हल हा शब्द वापरत असतो, त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे, तो होईल ट्रॅव्हलिंग, म्हणून इथे आपण घेणार आहोत travelling. Will she be travelling? आता इथे ऑब्जेक्ट दिलेला आहे, शेवट ऑब्जेक्ट घ्यायचा आहे कोणाबरोबर, तर तुझ्याबरोबर हे ऑब्जेक्ट आहे, म्हणजेच इथे काय काय येणार आहे? विथ you. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. विथ you म्हणजेच काय? तुझ्याबरोबर. Will she be travelling with you? ती तुझ्याबरोबर प्रवास करत असेल का? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ती अस्खलितपणे इंग्रजी बोलत असेल का? बघा आता इंग्रजीबद्दल एखाद्या एखादा बोलत असेल किंवा एखादी बोलत असेल तर आपण विचारत असतो की मग, किंवा शिकत असेल तर आपण विचारतो की मग पुढे भविष्यकाळात ती अस्खलितपणे इंग्रजी बोलत असेल का? आता इथे बघा, इथे सुद्धा आपण सुरुवात करणार करणार आहोत विल. एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे जेव्हा आपण येस नो टाईपचे क्वेश्चन तयार करत असतो इंग्रजीमध्ये तेव्हा त्याची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदानेच होत असते. मग तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो. आता इथे भविष्यकाळ आहे म्हणून आपण विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरले. भूतकाळ असला तर भूतकाळी सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते, वर्तमान काळ असेल तर वर्तमानकाळी सहाय्यकारी क्रियापद हे सुरुवातीला वापरले जाते, हे लक्षात ठेवायचं. आता इथे विल, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच will she. त्यानंतर काय घ्यायचं असते आपल्याला तर क्रियापदाचे I N G form असलेले रूप. मग आता इथे बोलत म्हणजेच बोलणे, मग will she be, नंतर काय घ्यायचं आहे क्रियापदाच्या I N G form स्पीकचं speaking, S P E A K I N G, will she be speaking. नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं असते, ऑब्जेक्ट आहे इंग्रजी, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? इंग्लिश.
Will she be speaking English? नंतर आता राहिलेला शब्द ऑब्जेक्ट नंतर घ्यायचा असतो. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की ऑब्जेक्ट नंतर जो राहिलेला भाग असेल, वाक्य असो किंवा प्रश्न असो, तो नंतर घ्यायचा असतो. इथे असंकलितपणे हा शब्द आहे, त्यालाच आपण फ्लुएंटली असं म्हणतो, म्हणून तो आपण कुठे घेणार आहोत? इथे शेवटी, F L U E N T L Y, fluently. बघा, Will she be speaking English fluently? अशा प्रकारे मग हा प्रश्न रचनेनुसार इथे तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, त्यावेळी तो अभ्यास करत असेल का? बघा आता इथे सुद्धा आता मग सुरुवात कशाने होणार आहे? सहाय्यकारी क्रियापद विल. त्यानंतर आपण काय घेणार आहोत? कर्ता. कर्ता आहे तो, तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो इंग्रजीमध्ये, will he. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते बी, will he be. त्यानंतर क्रियापद बघायचं, अभ्यास करत म्हणजेच मूळ क्रियापद आहे अभ्यास करणे, त्यासाठी स्टडी हा शब्द आपण वापरतो, त्याचं I N G form घ्यायचं आहे मग studying, S T U D Y I N G, will he be studying. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? राहिलेले शब्द, ऑब्जेक्ट तर नाही आहे इथे, मग राहिलेला शब्द कोणता आहे तर त्यावेळी. मग त्यासाठी आपण काय घेणार आहोत? Will he be studying at that time. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, will he be studying at that time म्हणजेच ॲट that time म्हणजेच त्यावेळी, म्हणजेच याचा प्रश्न मराठीत काय झाला, त्यावेळी तो अभ्यास करत असेल का? Will he be studying at that time, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी उद्या नऊ ते अकरा या वेळेत क्रिकेट खेळत असेल का? बघा आता हा प्रश्न काही वेळेला विचारला जातो. एखाद्या वेळेस मॅचेस वगैरे असले तर आपण अशा प्रकारचं प्रश्न करू शकतो की मी मग उद्या या वेळेत नऊ ते अकरा या वेळेत क्रिकेट खेळत असेल का, अशा प्रकारे. तर मग आता इथे सर्वात आधी सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळी विल घ्यायचं आहे. विल, त्यानंतर कर्ता कोणता आहे? मी, म्हणजेच त्यासाठी आपण आय वापरतो, will I बी. नंतर क्रियापद बघायचं, क्रियापद कोणतं आहे? खेळत म्हणजेच खेळणे, त्यासाठी प्ले हा शब्द वापरतो, त्याचा I N G form playing, P L A Y I N G, will I be playing. नंतर ऑब्जेक्ट काय आहे? कर्म क्रिकेट, प्लेईंग क्रिकेट. बघा, will I be playing cricket, me cricket खेळत असेल का? केव्हा? उद्या नऊ ते अकरा या वेळेत. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? फ्रॉम घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. फ्रॉम Nine to eleven म्हणजे नऊ ते अकरा, नऊ वाजेपासून अकरा वाजेपर्यंत असा त्याचा अर्थ होतो. नंतर उद्यासाठी आपण वापरतो tomorrow, T O M O double R O W, tomorrow. अशा प्रकारे बघा, Will I be playing cricket from nine to eleven tomorrow? मी उद्या नऊ ते अकरा या वेळेत क्रिकेट खेळत असेल का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, शिक्षक शिकवत असतील का? बघा आता इथे सुद्धा प्रश्नाची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने विलने करणार आहोत. विल नंतर कर्ता कोणता आहे? शिक्षक. म्हणून इथे शिक्षकसाठी आपण टीचर हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत will the teacher, त्यानंतर be, will the teacher be. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे I N G रूप. मग आता क्रियापद आहे शिकवत म्हणजेच शिकवणे, मूळ क्रियापद, मग त्यासाठी टीच हा शब्द आपण वापरत असतो, त्याचा I N G form teaching, T E A C H I N G. Will the teacher be teaching? शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क, ऑब्जेक्ट वगैरे नाही आहे. किंवा वर्गात शिक्षक शिकवत असतील का असं जर असतं तर इथे मग आपण ते क्लास ॲड केलेलं असतं. Will the teacher be teaching म्हणजे शिक्षक शिकवत असतील का, एवढंच फक्त आहे इथे, म्हणून आपण अशा प्रकारे हा क्वेश्चन इथे तयार केलेला आहे. आता नेक्स्ट बघा, ती रडत असेल का? बघा आता म्हणजेच विल, त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे ती, त्यासाठी आपण शी वापरतो, will she be. नंतर क्रियापद कोणतं आहे? रडत म्हणजेच रडणे, त्यासाठी आपण वीप हा शब्द वापरतो, त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे वीपिंग. शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. ऑब्जेक्ट नसला म्हणजे ते लिहायची गरज नाही, ऑब्जेक्टच नाही आहे तर. Will she be weeping, ती रडत असेल का? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे इंग्रजीमध्ये तयार झालेला आहे. आता लास्ट बघा, तो तुझी वाट पाहत असेल का? आता बघा हा जो प्रश्न आहे तो वर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. आता या ठिकाणी विलने तर सुरुवात होणारच आहे या प्रश्नाची, त्यानंतर कर्ता आहे तो, त्यानंतर बी वापरायचा आहे आणि क्रियापद आहे वाट पाहत म्हणजेच वाट पाहणे हे क्रियापद आहे आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे तुझी. तर अशा प्रकारे मग हा प्रश्न स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्समधील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस या अंतर्गत पहिला प्रकार पाहिला, तो म्हणजे येस नो टाईप क्वेश्चन. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन शिकणार आहोत. डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन हा फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये कसा बनवला जातो ते शिकणार आहोत. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.